ही बघा डबलची भेटलेली आहे. एका ह्याच्यामध्ये दोन मिळालेत.
जोडपा.
खतरनाक आहे, खतरनाक. हे बघा एकाच ह्याच्यामध्ये ते खाण्यासाठी बघा किती.
नव्हते.
आजचा दिवस एक नंबर आहे आपला, जबरदस्त. हे बघा आतमध्ये तुम्हाला फिरताना दिसत असतील.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो खेकडे पकडण्यासाठी खाजनामध्ये. तर हे सगळे बाकीचे मागचे मित्र आहेत आणि ते आता पगोल्याने कसे काढतात म्हणजे एका जाळीला असं गोल रिंग बांधलेली असते आणि त्याच्यामध्ये ते आस लावतात, म्हणजे कोंबडीचा वेस्टेज पार्ट असतो कापून झाल्याच्या नंतर तो लावतात किंवा वेगवेगळ्या प्रकारची मच्छी लावतात आणि त्याच्या वासाने भरतीच्या पाण्याला तो खेकडा त्या जाळीमध्ये येतो आणि आपण फक्त जस्ट उचलायची असते. तर मागे सुद्धा एकदा व्हिडिओ केला होता 2 वर्षापूर्वी, तर हा व्हिडिओ परत एकदा बघून घ्या तुम्ही. खूप जास्त जबरदस्त मजा येणार आहे आज. तर हे बघा इथं आता आस लावण्याचं काम चालू आहे अध्यक्षांच्या मार्फत, हे व्हिडिओमध्ये दाखवेनच तुम्हाला. तर तो जो वेस्टेज पार्ट असतो तो त्याच्यामध्ये बांधून ठेवतात आणि तो जसा खायला आला त्याच्या वासाने की खेकडा आतमध्येच राहतो खूप वेळ आणि आपण फक्त जस्ट जाळी उचलून त्याला फक्त पकडायची असते बस. तर चला भेटू व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे जेणेकरून ही जी पद्धत आहे ही बाकीच्या लोकांनासुद्धा समजेल. अशा प्रकारे आपण खाजनामध्ये आलो आहे आणि या साईडला वरच्या साईडला हा खाजण आहे, हा जो हिरवा हिरवा दिसतोय तुम्हाला तो, आणि खालच्या साईडला जो आहे ती सावित्री नदी आहे, बाणकोटची खाडी म्हणतात त्याला आपण. तर बघूया आता हे जे आपले खेकडे पकडणारे मंडळी आहे हे तर आपल्याला कुठं भेटते. चला खरं आपण आता खाजनात आलो आहे आणि आपली मंडळी कुठं आहे ते आता जरा एकदा त्यांना बघूया. हा डेंजर आहे, डेंजर सगळा. असा हा आस असतो म्हणजे कोंबडीच्या काही पार्ट असतात, वेस्टेज पार्ट, हे असा ह्याच्यामध्ये आणलेला असतो. आता तो ह्या अशा जाळीच्या गाड्यामध्ये बरोबर मध्ये बांधून ठेवायचा, म्हणजे त्याच्या वासाला खेकडा येतो आणि थोड्या वेळाने आपण ती जाळी उचलायची असते बस, जास्त काही कष्ट करावं लागत नाही. अशी ही पगोळी म्हणतात त्याला, ती अशी टाकण्यात येते. थोडा वेळ तशी ठेवायची बांधून आणि थोड्या वेळाने काढायची. त्या वासाला तिथपर्यंत खेकडा जो आहे तो खाण्यासाठी आलेला असतो. आणि हे असा सकाळ सकाळचं नयनरम्य दृश्य आहे. सकाळी 7 वाजलेले आहेत, अजून सूर्योदय झाला नाही. इथं असं ती टाकलेली अगोदर पगोली आहे ती उचलून चेक करतायत. तो बघा, तो बघा खेकडा आलेला आहे त्याच्यामध्ये, जबरदस्त मोठा खेकडा आहे. जरा वरती दाखवा एक. हा बघा कसला खेकडा आहे बघा, डेंजर डेंजर. बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय अध्यक्ष, बाहेर येतोय तो, पडला.
अरे अरे सुजल काटेन काटेन.
ए ए ए सुजल, हा बघा, हा बघा कसा
तिथं बिलात आहे
हा
आतमध्ये बिळात शिरण्याचा प्रयत्न करतोय.
जराशी. बिल नाही ना.
नाही बिल नाही.
बघोली हातात ठेव, इकडनं पाय घालता हे पण बाहेर
दगड टाकला.
जाईल
नाही जा, या उलटा असा पगोल टाक त्याच्यावर. हा हे बघा असा घेतलेला आहे आणि आता त्या पिशवी सोडत
पिशवी फाटले नाही ना?
ना.
आहेत.
तुझीच आहे ना, नाही पडली.
पिशवी टाकलेला आहे. तर ते एकटाच आहे सध्या. स्टार्टिंग सुरुवात झालेली आहे मस्त अध्यक्षांनी केली. आपण पगोळी बघत आहोत इथे आहे काय, तर याच्यामध्ये काही लागलेलं नाही. परत एकदा चेक कर. काय काय असे पॉईंट असतात त्या पॉईंटवरती ते खेकडे येतात, बघूया. आता इथे अध्यक्ष दुसरी उचलून बघतायत. बघा याच्यामध्ये सुद्धा काही लागलेलं नाही आहे. परत एकदा तो स्पॉट काय सोडत नाही, एकदा उचलतोय बघूया. नाही अजून पहिल्याच सगळी चांगला मस्त गेम झाली. एकदा चेक करतायत अध्यक्ष, बघूया याच्यामध्ये सुद्धा नाही आहे. हे बघा अध्यक्ष आता पगोळी घेऊन टाकायला जातात आतमध्ये, बरोबर ह्याच्या तोंडाजवळ सावित्री नदीच्या बरोबर वरती बांधून ठेवतात. का तर भरतीचं पाणी येईल, त्याच्यानंतर समजणार आपण कुठं टाकलेली ती. एकदा टाकल्या अध्यक्षांनी पगोळी, बघूया. परत एकदा पालवून चेक करतायत तर नाही भेटला इथं. परत एकदा बघूया पुढच्या वेळेस भेटतोय पालवतायत. नाही अजून याच्यात पण. तुझे उचलून बघतोय, नाही लागला इथे. आता या पाण्यातली एकदा बघतोय पालवून, नाही लागलेला आहे इथे सुद्धा. पाणी बघा कसं चढतोय बघा भरतीचं पाणी. या मगाशी आपल्याला इथे मिळाला होता, तर मिळतोय काय बघूया. आणि अशा प्रकारे नाही मिळाला आहे. ते इथे चेक करतोय, नाही मिळाले. इथे बॉक्साईडची बघा बार्ज कशी आहे जाते, एवढी मोठी आहे, जबरदस्त आहे. आता बॉक्साईड घेऊन चाललेली आहे. हे बघा, हे आता असं असं बांधत आहेत अध्यक्ष. ते कोंबडीच्या आतड्या लावलेले आहेत. सुजल बघा कसा आस लावतोय आता. व्हिडिओसाठी लाजत होता, पण आता तो फेमस होणार आहे.
साईडला काय जाते रे?
परत एकदा चेक करून बघतोय अध्यक्ष, नाही लागलेले आहे, नाही लागलेले आहे. हे बघा याच्यात पण नाही भेटलाय.
मग काय असं?
काहीच नाही लागलाय.
पण घे.
टाकलेली पगोली होती ती एकदा बघा, त्याच्यामध्ये मिळालेलं आहे आतमध्ये बघा कसे स्पॉट असतात बघा यांचे.
हा, या या.
ए इकडे लवकर,
आहे ना पाण्यात.
हे बघा, हे बघा केवढा डेंजर आहे.
नीट टाक पिशवी थांब.
मस्त भेटला स्पॉटला.
जे पिशवी
आता पिशवीत डायरेक्ट टाकायचं,
तो तिकडनं जातोय बघ.
जवळ आहे, जवळ आहे.
पिशवीत पडला. हे बघा आता इथे एक टाकलेली ती आपण कशी आता ती थोडी क्रॉस झाली, जवळच टाक.
ते आता एकमेकांना फोडतील. जवळच टाक आता.
हा बघा इथं पण भेटलेला आहे.
त्याचा का टाकायचा वेगळा आहे.
घे असू दे. वेगळा नाही खाली हा दगडीन खाली बसतो त्यातला.
हा बघा, हा बघा मस्त आहे, जबरदस्त.
कस कोणतरी आलाय बघ.
छोटासा आहे,
टाक
छोटासा आहे पण मस्त आहे.
अलगच आहे.
ए उलटा उलटा अगोदर भेटला होता तिथे एकदा चेक करतोय, नाही मिळालेला आहे.
मनीषांती
परत एकदा ते आता घेऊन येतोय आणि आतल्या साईडला जायचं आहे. नाही इथे सुद्धा एकदा चेक करतोय, बघूया. मगाशी मिळाला होता, नाही आहे आता. आता सगळे घेऊन आपण आतमध्ये जाऊया. शिरतोय आपण खाजनामध्ये, जबरदस्त जंगल टाईपमध्ये. तर बाकीची मंडळी सगळी थोडी पुढे गेले, इथे जवळच आहेत. आता बघूया, सावकाश सावकाश जावं लागणार आहे. त्यांचे पायाचे निशाण बघून चला त्यांना भेटूया डायरेक्ट जाऊन. आतमध्ये चाललोय आम्ही.
सीसीटीव्ही कॅमेरा नको आता.
आतमध्ये सुद्धा खेकडी येतात. आता आम्ही अगोदर आपण ते बंधाऱ्यावरती बांधावरती होतो, आता चाललोय आतमध्ये सगळेजण. चला तर मग. हे बघा असं इथं खाली वाकून वाकून आपल्याला जायला लागणार आहे. खेकडी पकडणे म्हणजे काही साधं काम नाही, एकदम डेंजर असा चिखल. हे बघा पूर्ण पाय गेलाय आपला. पाणी एकदम जबरदस्त आहे, खड्डा बघा एवढा आहे.
तोच भरला ना सध्या किती आहे.
इथे आता उचलून बघतोय, बघवली एकदा, नाही लागलेलं आहे आतमध्ये. खेकड्याचे बिळ अशी असतात मोठे मोठे, जबरदस्त, आणि त्याला खेकडे येतात.
हा
हे बघा कसला
भरला ना.
काढू नको म्हणलं ते हे करते ऍक्सिडेंट करायला ते.
डेंजर खतरनाक आहे. त्याला पकडून ठेवतोय,
तिसरं मला व्हिडिओ कर.
असा दाखव उभा. कसला भेटला बघ, खतरनाक आहे. पिशवीत आता टाकून ठेवतायत.
एकच आहे इथं.
मस्त बघा कसं चालतोय, नाहीतर अगोदर थंड थंड असायच्या जागेवरती एका ठिकाणी बसून. पाय बघा
अरे डांगे आहे.
हा बघा, ह्यांनी इथे जाळीच्या खाली, जाळी नीट पकडून ठेव, जाळीच्या खाली झालाय.
नीट चेपून ठेवलं. वरनं नको, वरनं खदूल होईल पाणी.
खाली इकडून या.
हा इथं आतल्या साईडला आहे.
हा माझ्या हाताकडे आहे हा. दिसला? हा बाई इथं आहे.
इथं आहे.
हा बाई इथंच आहे. थांब, पाणी निघाल होते.
हा हा इथं मला टाबा.
दिसला? पुरा काळा का बिलातला इथं पडत होता बघून.
अरे तिथे एक दिसला मला, पाय खाली आला.
कुठे गेला रे? अबा बिंकू तिकडं आला. अबा इकडे लागते चांगलं.
नीट दाबून धरून ठेव ही पगोली.
आपण अध्यक्षांना बोलत नाही तर अध्यक्ष काम करा.
अरे ह्याच्यापेक्षा मोठा होता तो.
हा बघा, हा बघा, हा बघा, कसला जाळीच्या खालच्या साईडला वरती
सोडू ह्या सोडू
थांब, ह्याच्यात हाय तो सोड.
डायरेक्ट अशी जाळी खाली घे, जाळी खाली घे.
सोडू की सोडू ना.
हा हा बघा,
अरे ह्याच्यापेक्षा मोठा होता तो.
जबरदस्त असा भेटला.
ती पिशवी जा.
उलट्या साईडला ही करून त्यांनी जाळी पलटी मारली परत. मस्त सुजननी जबरदस्त काम केलंय. चला, हा इथं दिसतोय आपलं. हा बघा, इथं भेटलेला आहे. आता तो बघा कसला खतरनाक दिसतोय, मस्त काळा काळा आहे. आता नीट नीट रे
व्हिडिओ भारी भेटतील आता.
ए इकडून. हा हे बघा, आतल्या साईडला मस्त जबरदस्त काम.
बऱ्यापैकी व्हिडिओ भेटतील.
हा बघा, असा साधा काम नसतो. आता पाणी भरलाय. हा बघा कसा भेटलाय त्याला तिकडं. मस्त काम केलंय त्यांनी. हा बघा, पटापट पटापट आता मिळत जात आहेत. मस्त पाणी भरलाय बघा. आता अगोदर काही भरला नव्हता तो, त्यावेळेस एवढा काय पाणी भरला नव्हता. तर आता एक 10 एक वाजलेत आणि पाणी बघा जबरदस्त भरलं आहे. आणि हे काय काय स्पॉट असे आहेत झाडाच्या बुंद्याजवळ वगैरे त्यांची बिळं असतात, तर त्या ठिकाणी ते खाद्यपदार्थ शोधण्यासाठी आलेले असतात, ते आपलं आस खातात. तर आता बघूया, अध्यक्ष त्या साईडला चेक करायला गेलेले आहेत. आणि इथं पाणी बघू शकता किती भरलं आहे बघा. सगळेजण आम्ही चाललोय. आता भेटलाय आणि छोटासाच. हा बघा, चालते आपल्याला, कधी छोटा कधी मोठा चालू असतो. एक पगुली आहे, कदाचित तिथं आल्यासारखं वाटतंय आपल्याला. आता इथे जाऊन उचलणार आहे. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, जबरदस्त कसा उड्या मारतोय बघा. लक्ष बघा कसं असतो, त्यांना माहिती असतो ना, कसे लक्ष ठेवतात बघा. मस्त. हे यांनी दोघांनी खाजन नावावरती केलं.
काय म्हणते अध्यक्ष?
सातबारा आता फक्त काढायचा बाकी आहे. अध्यक्ष मेन कारागीर आहे त्यातले.
हे पिशवी आण.
हा बघा, दुसऱ्या साईडचा जो अंगडा आहे ना, त्याला मला वाटतं पॅरालायसिस झाला आहे. एकदम कमी छोटासा पाय आहे त्याचा. खाजनामध्ये भाकरी आणली. भाकरी आणि काय आहे दुसरा?
चटणी पोला
चटणी आहे. चटणी आणि अंड्याचा ऑमलेट आहे बघा. चटणी कशी खतरनाक आहे आणि भाकरी आहे.
पानात आणली.
आता थोडी थोडी आम्ही सगळेजण खाणार आहोत, बघूयात. अंड्याचं हे ऑमलेट आहे याच्यात आणि भाकरी घेतलेली आहे.
अंड्याचा आमलेट
यांनी सुद्धा दादांनी काहीतरी ऑमलेटच आणलं आहे, भाकरी आणली.
माझा हात घे चालेल.
जबरदस्त आहे. खाजनात खाण्याची जी मजा आहे ती वेगळीच.
आपण इथं
ऑमलेट आणि थोडीशी चटणी घेणार आहोत.
चावतोय कोण पायाला?
हे बघा, आणि सगळेजण आम्ही आता
चटणी बसली आहे बघ.
झाडावरती बसून मजा करतोय, खाली बसून खातोय. आता हे ऑमलेट आणि भाकरी.
हे तिकडे मला पण खाली बाय.
11 वाजलेत आता आणि बघूया थोडंसं पोटात काहीतरी टाकायला पाहिजे.
पकड इथे.
भूक लागली होती जबरदस्त. आणि सगळ्यांनी जवळजवळ आम्ही 5 जण आहोत, 7 भाकरी आणलेल्या आहेत आणि भाकरी, ऑमलेट, चटणी. चला तर खाजनामध्ये खाण्याची मजा वेगळीच आहे. चटणी आहे, लाल चटणी आणि ऑमलेट आहे. आजूबाजूला समुद्र आहे,
समुद्राच्या मध्ये आम्ही आहे.
मस्त अरबी समुद्र आहे. अरबी समुद्रामध्ये बसून खातोय. पाणी बघा किती भरलाय, पूर्ण पायापर्यंत आलाय. उभ्या उभ्यानेच खातोय. चला त्या साईडला तिथं भेटलेला आहे खेकडा, बघूया. त्याला कोकणी भाषेत, गावठी भाषेत किरवा पण म्हणतात. बघा कसला जबरदस्त आहे.
त्याला मारलं नाही का त्या बारक्याला? हे
आता पिशवीत टाकतोय,
जाय रांडीचे.
शिवे देऊ नको. वाटलेला आहे बघा किती मध्ये सगळे धावाधाव चालू आहे. बघा इथे काढल्यावरतीच हा बघा कसा केवढा मोठा दिसलेला आहे, जबरदस्त जुनाट दिसतोय, आमट्या वाटतोय मला, खतरनाक. हा बघा, हा बघा, हा बघा कसला खतरनाक आहे.
आता सावकाश घे.
त्या साईडला पडेल, यातून टाकायचं आपल्याला आता. हा बघा, आ जबरदस्त आहे, जबरदस्त पडला एकदम.
बाई आहे.
हा ही बघा डबलची भेटलेली आहे, एका ह्याच्यामध्ये 2 मिळालेत.
जोडपा.
खतरनाक आहे, खतरनाक. हे बघा एकाच ह्याच्यामध्ये ते खाण्यासाठी बघा किती.
तिकडनं
नव्हतं.
आजचा दिवस एक नंबर आहे आपला, जबरदस्त. हे बघा आतमध्ये तुम्हाला फिरताना दिसत असतील. चाललाय बघायला तो, बघूया उचलून बघतोय आता.
असंच गेला इथं.
आज काढून खाऊन घेऊन गेलेत ते तिथे. जातोय ठीक आहे, तर बघूया कदाचित इथे तर लागलेला वाटतोय आपल्याला. उचल उचल. हा बघ गेला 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 गेला. पाणी बघा इथे भरलाय पूर्ण, आपल्या ढोपरापर्यंत लागलाय पाणी. आणि या पाण्यातून ते पगोळे टाकलेले आहेत, पाणी अजून वाढणार आहे. तर बघूया आता किती मिळतात अजून पुढे. तिकडून डबल धमाका केला आणि 2 पगोल्यामध्ये 2 डबल घेऊन आता बघूया. हे बघ किती ऑनलाईन बघा, जबरदस्त ऑनलाईन. 10-12 असतील त्याच्यामध्ये.
आंगडावर.
आंगडा बघा कसले खतरनाक आहेत, त्याचा आंगडा बघा कसला. नंतर जाताना एकदा दाखवतो तुम्हाला सगळे. आता याच्यात ओततोय. आपण भेटलाय इथे एक पालवणी केलेली आहे त्याची जाता जाताना मस्तपैकी. या बघा खतरनाक आहे, खतरनाक मोठा.
खोल ती पिशवी खोल. असं जे याची पिशवी खोल.
इथं पालवला तिथे मोठा हा पाचवा एकाच ठिकाणी लागलाय ना, पाच पाच एका ठिकाणी पाच पाच वेळा भेटलाय.
हो,
हा बघा जबरदस्त कसला मोठा आहे बघा.
त्यांचा स्पॉट आहे.
हा मस्त ह्या झाडाच्या जवळ एक स्पॉट आहे, इथं ते लोक येत असतात. ओके, पटाकन बंद कर.
बंद कर, बंद कर लगेच.
बघा कसले जबरदस्त आहेत अडकले, डबल डबलचा धमाका आहे.
हो इकडे ये. धर धर जरा ती पिशवी घे लवकर ये, लवकर लवकर जाता ये पिशवी.
हे बघा एकाच वेळेस डबल बघा कशी लागलेली, खतरनाक.
ती बघ पिशवी होती बुडेल. पिशवी कुठे आहे? ती बघ, ती बघ.
ही बघ इथे
जड कसली आली बघोली.
डबलच्या याला आतमध्ये टाकायचे, अडकून राहिले ते जाळेमध्ये बघा कसे नवीन पिशवीमध्ये टाकायचे.
इकडनं धरशी तिथं. अरे ही लहान पडेल काय.
ही आतमध्ये आहे ना,
जातील का दोन्ही एकदम?
चल जातील जातील.
जातील. वरचा बघ, वरचा बाहेर पडत नाही ना.
चल मेल्या.
हे बघा, हे बघा कसले खतरनाक डबलचे आतमध्ये भेटलेले. बघा इथे भेटलाय परत एकदा.
मी पण जाम
पिशवीत टाकतोय आता, बाहेर पडून देऊ नका. ए हा गेला. हा बघा कसा काळा काळा जबरदस्त मस्त लागलाय.
इकडनं तर इकडनं
इकडे पकडतो पिशवी, आतमध्येच टाक, सावकाश सावकाश
आरामात येऊ दे.
तो दुडू
अरे बाहेर जाय.
येईल तो आज घेऊन. हे बघा,
तुला आज पाहिजे होता.
हा बघा इथे लागलेला आहे जबरदस्त कसा खतरनाक. बघा कसला आज खायला आला होता, मस्त काळा काळा आहे, जुनाट झालेला आहे. हा बघा बिळातला दिसतो.
बिलातला
तर आता पिशवीत टाकूया, पिशवीत टाकतोय त्याला.
लागले तिकडनं धर तिकडे
हा बघा पडला मस्त. हे बघा कशी आतमध्ये एक पिशवी तिथं आम्ही ठेवलेली आहे, एक याच्यामध्ये आहे.
लाल
चावलाय चांगला, हे बघ फोडला ना बघ एवढी, रक्त काढलाय.
रक्त काढला असा एवढा सहन करतो.
सहन करतोस म्हणजे काय, पाय पाय टाकला इकडं इकडं हात घालशील माझ्या पायाच्या खाली आहे बरोबर.
कुठं आहे? कुठे दिसला पाहिजे ना. दिसेल आधी, दिसेल पकडाय. थांब, पाय नको काढू तू.
अरे मोठा आहे वाटतं.
थांब, पाय ठेवा दे.
नाही पाय नाही काढीत, लागलाय तुझ्या हाताला.
काय कवची लागले
ये करंगली दाबू नको माझी.
तुझी? काय लागले? कवची लागले माझ्या पायाला.
तू चेक कर कुठल्या साईडनी त्याचा, पुढची साईड आणि मागची साईड चेक कर.
ती कवची भेटले एक.
हा ते दात दात बघ अगोदर.
हा मग मी चेपले ना त्याला.
हे मोठा आहे रे. हा
आंगडा होता त्याचा. हा इकडं आंगडा भेंचोत लय मोठा आहे.
हे मोठा आहे, दारून तशीच दारून ठेवले मी. मध्ये माझी कारंगली शाप फोडून टाकलेली आहे.
एवढासा पाय दिलास.
अरे त्याच्यावरती नेमका पाय पडला. हा बघ कारंगली दिसते माझी, लाल झालेली.
हा हे दिसते की ना.
ही बघ फुटली इथं.
इकडनं काय आहे का नाही? हा इकडनं एक तांगडा लागताय.
ऐक
शाप फोडला.
ही बघ कारंगली बघ कशी फोडलाय.
तीच
आम्हाला नको.
करतोय, हात घाल हात घाल.
आंगड्या कुठे समजत नाही रे.
जाऊन जरू दे.
त्याच्या
पायाखाली दाबून ठेवले आणि माझी ही ते करंगले अंगठे पायाची पूर्ण फोडून टाकलं आणि ते बाहेर काढल्यावर ते दाखवतो तुम्हाला.
तंगडे लागतात पाय.
पायाखालीच भेटला जाता जाता बरोबर. अरे इकडं माझ्या ह्याच्या साईडला पण लागतोय.
इकडे ना हा बघ,
हा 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 ती ही बघ ना, दात कुठं दिसतंय ते बघ.
तेच बघताय. थांबा, आवाज लागली इथं एक कवची आहे.
हो पाय दिलाय मी.
तुझा पाय सावकाश सावकाश पाठी पाठी घेशील.
तुझा पाय कुठं आहे?
नको पाठी नको, मला भीती काय वाटते, तो जायची भीती वाटते.
ते आंगडं कुठं त्यांचं? आंगडं कोणत्या साईडला?
तेच नाही रे समजत, पाणी पण पाटावर उतरत नाही. पाणी उतरलं तर भेटेल बघायला.
हलतोय जरासा.
मी सांगतोय ना पगोलीन मला.
पगोली खाली घासून घे, घासून घे त्याला, त्याला घासून घे, पाय सोडत नाही.
तुझा पाय नका, तुझा पाय आहे ना.
थांब तू, थांब आता खजूर झाला पाणी.
थांबा थांबा,
थांब जरा, पाणी जाऊ दे. तो आहे ना अर्धा अर्धा त्या कडीला आलाय, पायाखालीच आहे.
तुझ्या पायाखाली आहे ना, पण तुझ्या पायाखाली आहे ना. सावकाश सावकाश काढ
ते बघा हा पाय आता खेकडे, मी आता माझा पाय काढतोय, त्याने हाताने दाबलाय.
काढ, सावकाश सावकाश.
बघा काढतोय,
हा काढ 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 सावकाश.
काढला. हा बघा आता तो खेकडा बघूया.
पगोलीत टाकतोय.
नको आता
नको हातात नको, हाताने काढ, हाताने काढ, हाताने काढ.
अरे हात आंगडं नाही मला भेटलं.
ठीक आहे, जो काय असेल तो काढ आता हाताने, बघू दे मला.
अरे चावला मग. अरे तू पगोली पुढे टाक.
पगोली त्याच्या हाताखाली घे घासून,
थांब, आंगडा आला एक आंगडा वर केला.
त्याच्या हाताखाली घे घासून.
तू जरा खाली अशी, तुझं पाणी निवडलं होते,
इकडे.
का?
पाणी निवडलं होते, आंगडा दिसतील ना.
हा
पाणी पण खातो त्याच्यात अंगठ्यान
तू दाबलेस तरी कसा
अंगठ्याने दाबलंय, पायाखाली होता. काही शाप करंगली इथं फोडून टाकलं ना माझी, दाखवतो थोड्या वेळाने.
आयची
पगोली उचलायची असेल तेव्हा सांग, पटकन उचलायची. हा हा धरून घ्या. हा बघा केवढा होता, माझा काम काढला त्यांनी.
एकच आंगडा आहे
एक आंगडा तुटून गेला असेल, मला चावला तो.
एक गेला
हा बघा हा चावला होता, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. या करंगडीला इथं चावलेला आहे, पूर्ण फोडून काढलाय.
तर दोन तिकडे झाल्यात ना. हा मग बाकी एक इथंच आहे मागाच्या इथं.
आता त्या पाण्यात पाय असल्यामुळे रक्त दिसणार नाही तुम्हाला, पण ही असा मोठाच्या मोठा वार झालाय.
तर आता बघा केवढा भेटलाय. जाता जाता शेवट शेवटला टाकत होतो आम्ही. पगोली म्हटलं आता उचलून घेऊन जाऊया. हा बघा मगाशी जेवढा पायाला लागला होता तसाच मोठा आहे. मगाशी तो पायाला लागला होता, त्याचा जो आंगडा होता तो पडला होता.
तिकडे धरशील तुझा
बघायला हे बघा किती झाले जबरदस्त. आज मस्त रस्सा होणार आहे.
काढ आज काढ.
एवढे आजही मिळालेली आहेत इकडे. हा
ह्याच्यात पण आहे.
डेंजर आहे मोठा. हा बघा.
काठी व काठी बाहेरच कर डायरेक्ट पाय तयार घे.
आणि त्या पिशवीत आहेत थोडीशी, हे बघा या पिशवीत पण एवढी आहेत.
आला आला
हा बघा मस्त.
कसला हवाय अध्यक्षांचा गिरवा.
हा क्लिक करतेस काय?
हो चला
हा असा
हे बघा सगळे आता बादलीमध्ये
बाहेर करशील
ओततोय सगळे.
पाहिजे.
दोन बाहेर पडले तेव्हा याच्यात एक अगोदर टाकाय नको.
ही बघ इथे.
तर मित्रांनो, आज खेकड्यांचा जो प्रोग्राम होता आमचा तो पकडून झालेला आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर आता थोडंसं घरी जाऊन आंघोळ करून फ्रेश होऊन आज संध्याकाळी खेकड्यांचा रस्सा असणार आहे. तर मजा आली खूप. काय काय खेकडे पायाला चावले, काही वेळेला डबल मिळाले, तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघितले असालच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर खेकडे खायचे असतील, खेकडे पकडायला माझ्यासोबत यायचं असेल तर अगोदर सांगायला लागतं, कारण हे असे आमचे सगळे मंडळी अध्यक्ष आहेत आमचे हे मेन, आणि त्यांच्यासोबत जे साथीदार आहेत त्यांच्यासोबत यावं लागतं. अध्यक्षांना अगोदर आम्ही सांगून ठेवलं होतं, त्याच्याशिवाय त्यांचा तो समा आणि भरती ह्या गोष्टी असतात समुद्राच्या. आणि व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा की नक्की खेकडे कशी पकडतात आणि कोकणातले जे जीवन आहे ते बाकीच्या लोकांनासुद्धा समजलं पाहिजे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला thank you, thank you, thank you so much.
Bye bye.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.